श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या 30 नोव्हेंबर वार मंगळवार या दिवशी पुत्रदा एकादशी येणार आहे. हा दिवस पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी येणार आहे. या दिवशी पुत्रदा एकादशीचे व्रत जे आहे तर ते संतान प्राप्तीसाठी, समृद्धी व आरोग्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस भगवान श्रीहरी नारायण आणि धनाची देवी माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. या दिवशी पुत्रदा एकादशीच्या दिवशी दानधर्म करून पवित्र गंगेमध्ये एखाद्या गरीब व्यक्तींना तुम्ही जर दानधर्म करत असाल तिथे जाऊन आणि पवित्र गंगेमध्ये स्नान करत असाल तर याचं पुण्यफळ जे आहे तर ते अधिक पटीने आपल्याला लाभत असते. आपला पितृदोष हा नाहीसा होतो. म्हणूनच पौष महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला हिंदू धर्मात विशेष पुण्यदायी आणि फलदायी म्हटलं गेलेलं आहे. हा उपवास विशेषतः संतान सुख, कौटुंबिक आनंद आणि आर्थिक समृद्धीसाठी, स्थैर्यासाठी केला जातो. तर या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसह माता लक्ष्मीला पिवळे फुलं अर्पण केल्याने भक्तिभावाने जीवनातील अडथळे दूर होतात. पुत्रदा एकादशीचे व्रत हे मुलाच्या आशीर्वादासाठी अतिशय महत्त्वाचा आणि शक्तिशाली व्रत म्हणून पाळले जाते. यामुळे जीवनात शांती, सुख, संपत्ती, आनंद भरून घेण्यासाठी हा उपवास केला जातो. जर तुम्हाला संततीची काळजी वाटत असेल, आशीर्वाद हवा असेल व तुमच्या कुटुंबामध्ये मुलांच्या आरोग्यासाठी, आनंदासाठी आशीर्वाद हवा असेल तर हे व्रत आवर्जून करायचे आहे. तर पुत्रदा एकादशी व्रत जे आहे विशेषतः मुलांसाठी पाळले जाते. म्हणूनच पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला हे व्रत मंगळवारी आपल्याला करायचे आहे. या दिवशी नारायणाची विशेष पूजा केली जाते. हे व्रत केवळ संततीच्या आशीर्वादासाठी नाही तर जीवनात आनंद, सुख, समृद्धी आणि पुण्य प्रदान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पुत्रदा एकादशी व्रत एखाद्याच्या जीवनात समाधान आणि शांती सकारात्मक आणण्यासाठी एक उत्तम आध्यात्मिक साधना म्हटले गेलेले आहे. ज्यांना संततीचा आशीर्वाद नाही त्यांच्यासाठी व्रत भगवान श्री हरी विष्णूचे कृपा आशीर्वाद देणारी पौष पुत्रदा एकादशी व्रत यावर्षी 30 आणि 31 डिसेंबर या दोन्ही दिवशी राहणार आहे. स्मार्त लोक जे आहे तर ते 30 तारखेला व्रत करत असतात. तर जे वैष्णव परंपरेचे पालन करणारे व्यक्ती असतात तर ते 31 डिसेंबरला व्रत करत असतात. म्हणून आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे व्यक्ती उपवास करायचे आहेत, जे विठ्ठल रुक्माईचे भक्त आहेत तर त्यांनी मंगळवारी हा उपवास करायचा आहे. त्यामुळेच या उपवासामागेच काही उपाय जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये केले जातात. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. म्हणून.
तर हा उपवास आपल्याला का करायचा आहे? तर पहा, घरातील विवाहित स्त्री असेल तर त्यांनी हा उपवास करावा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी कायम टिकून राहते. हे व्रत संतान प्राप्तीसाठी केले जाते. पुत्रदा एकादशी अपत्य प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी अतिशय फलदायी म्हटली जाते. यंदा पुत्रदा एकादशीच्या दिवशी रोहिणी नक्षत्राचा शुभसंयोग जुळून येणार आहे. तेव्हा या दोघांचा शुभसंयोग घेऊन येत असतो, तेव्हा या काळात पूजा केल्याने अनेक पटीने फलश्रुती मिळत असते. पुत्रदा एकादशीचे व्रत जे आहे तर सौभाग्यवती स्त्रीने करायला हवे. हे व्रत संतान प्राप्तीसाठी आणि मुलांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी केले जाते. हे व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतात. धार्मिक दृष्टिकोनातून हा उपवास सुरू आहे तर तो महत्त्वाचा मानला असल्यामुळे म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय असा शेअर करणार आहे. उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपास नाही केला किंवा काही सेवा नाही केली तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू असेल तर तो घरामध्ये येऊन सर्व घरातील सदस्याची माफी मागेल. सात वेळेचे दारिद्र्य, दुःख, गरिबी संपेल. घरात अखंड लक्ष्मी स्थिर राहील. हा दिवा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी संपतात आणि भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर पहा, पुत्रदा एकादशी जी आहे तर ती 12 महिन्यातून 2 वेळा येत असते. एक म्हणजे पौष महिन्यामध्ये येत असते आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये येत असते. ही एकादशी पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. पुत्रप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि पुत्राचं कल्याण होण्यासाठी आणि मुलांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, मुलांच्या कोणत्याही कामात त्यांना यश मिळण्यासाठी अत्यंत फलदायी तिथी म्हटली जाते. संतान प्राप्तीची इच्छा असेल, तुम्हाला एखादा मुलगा किंवा मुलगी हवी असेल, मूलबाळ होत नसेल, पुत्रप्राप्तीची इच्छा असेल, हे व्रत आवर्जून करायला हवेत. तुम्हाला मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांच्या शैक्षणिक बाबतीत यश मिळावं, कोणत्याही कामात त्यांना अडचणी संकट येऊ नये यासाठी तुम्ही हे जे नियम आहे तर ते आवर्जून पाळायचे आहे. पंचोपचारे भगवान श्री हरी विष्णूची पूजा करून हे व्रत मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवर्जून करायचे आहे. असं म्हणतात की ज्या दिवशी एकादशी येत असते त्या दिवशी एकादशीचे व्रत तुमच्या मनोभावातून आणि भक्तिभावाने करायला हवे. परंतु जर तुम्ही हे व्रत मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी जर करत असाल तर प्रत्येक कामात त्याला यश मिळेल. त्यासाठी या व्रताची उपासना आणि सेवा नक्की करावी.
त्यामुळे या पुत्रदा एकादशीचं व्रत आवर्जून करावं, मुलाचे विघ्न दूर होतात. तर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला कशासाठी लावायचा आहे? मुलांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी, संकट दारिद्र्य कधीही त्यांच्या जीवनात येऊ नये त्यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर दिवा लावत असताना सकाळी 12 वाजेपर्यंत आपण हा दिवा लावू शकतो किंवा संध्याकाळी 6 नंतर लावला तरीही चालेल. पहा, जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा एक पंती जी आहे मातीची तर ती देवाजवळ रोज लावत असतो. देवाजवळ जेव्हा आपण दिव्याचा प्रकाश दाखवत असतो तेव्हा देवाचा आशीर्वाद आपल्या मुलांबाळावर राहत असतो. यामुळे घरातील जी नकारात्मकता आहे किंवा जी नकारात्मक शक्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये येत नाही, ती घरातून बाहेर जाते, घरात सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. तर पहा, दिवा लावत असताना आपल्या संपूर्ण ग्रंथामध्ये दिवा लावण्याचे काही नियम जे आहेत तर ते सांगितले जातात. यामुळे सुख समृद्धी ऐश्वर्याचे व धन पैसा हा घरामध्ये आकर्षित होतो. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि पैसा घरामध्ये येऊ लागतो. जर तुमच्या एखाद्या कामामध्ये सतत अडचणी येत असेल, चिडचिडपणा होत असेल, ते काम पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्याने ते काम जे आहे जे अपूर्ण राहिलेलं आहे तर ते लगेचच पूर्ण होते. तर पहा, दिवा आपण लावत असतो तर त्या दिव्यामध्ये आपल्या घरामध्ये जो पैसा आहे तर तो आकर्षित करण्याचं काम हा दिवा करत असतो. जेव्हा आपण दिव्यासंबंधित काही उपाय घरामध्ये करत असतो, ज्या सकारात्मक लहरी असतात तर ते आपल्या जीवनात एक काम निश्चितपणे पूर्ण करत असतात. तर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, घरामध्ये पैसा टिकण्यासाठी, कर्ज कमी होण्यासाठी, त्याचबरोबर पितृदोष असेल, संकट आणि दोष असेल किंवा एखादा शत्रू असेल तर त्यांचा त्रास जो आहे तर तो वारंवार तुमच्या जीवनामध्ये व तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करून देत असेल तर आपल्या आजूबाजूला असे काही व्यक्ती असतात त्यांना आपण काही सांगितल्यानंतर ते आपल्यापुढे हसतात आणि नंतर आपल्या माघारी याबद्दल वाईट शब्द जे आहे तर ते बोलत असतात. याचा दुष्परिणाम जो आहे तर तो आपल्या जीवनात होत असतो. म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी असा एक दिवा तुम्ही जर देवाजवळ लावला तर शत्रू त्रास देणार नाही, शत्रुपीडा नकारात्मकता दूर होते आणि वादविवाद घरातील नष्ट होतात. घरातील 7 पिढ्याचे दारिद्र्य हे लवकर संपेल, घरातील सर्व गरिबी दारिद्र्य कायमची दूर होईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. तर आपल्याला उद्या सकाळी हा उपाय करण्यासाठी लवकर उठायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद टाकून आंघोळ करायची आहे. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. उद्या आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. हे जे रूप आहे बाळकृष्णाचं तर हे भगवान श्रीहरी विष्णूचं एक रूप म्हटलं गेलेलं आहे, म्हणून त्यांची विधिवत या दिवशी पूजा केली जाते. तर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी केल्यामुळे धनाची देवी माता लक्ष्मीचीही पूजा करायची आहे. तर आपल्याला शुद्ध गंगाजलाने, मधाने, साखरेने, पंचामृताने भगवान श्रीहरी विष्णूचा अभिषेक करायचा आहे.
आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुमच्याकडे बाळकृष्ण असेल त्यांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे, श्री विष्णुदेवाय नमः. हा मंत्र म्हटल्याने जीवनात येणारे जे काम आहे त्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होते. जे अभिषेक केलेलं पाणी आहे किंवा आपण त्याला तीर्थ म्हणत असतो, तर हे तीर्थ घरातील सर्व सदस्यांना आपल्याला अर्घ म्हणून द्यायचं आहे, पिण्यासाठी द्यायचं आहे. हे तीर्थ दिल्याने मुलांचे सर्व दोष विघ्न संपत असतात आणि त्यांना प्रत्येक कामात यश मिळत असते. हा उपाय करत असताना आपल्याला एक दिवस जो आहे तर तो आपल्याला कणकेचा दिवा जो आहे तर तोच बनवायचा आहे हा उपाय करण्यासाठी, कारण कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल. तर पहा, त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला अष्टगंध, चंदन, हळदी, कुंकाचा टिळा जो आहे तर तो श्री हरिविष्णूला लावायचा आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर पहा, पण ती घेताना ती तुटलेली घ्यायची नाही, स्वच्छ करून घ्यायची आहे. तर यामध्ये गाईचं तूप घालायचं आहे. चुकूनही जे म्हशीचं दूध आहे, तूप आहे तर या दिवशी वापरायचं नाही. जर तुमच्याकडे तूप नसेल, हेच तूप असेल तर यामध्ये हळद टाकायची आहे आणि 2 वाती टाकून हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. तर त्या प्लेटमध्ये आपल्याला अर्धा चम्मच काय करायचं आहे, हळद टाकायची आहे, अर्धा चम्मच गाईचं तूप टाकायचं आहे आणि या हळदीच्या सहाय्याने या प्लेटवर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. या प्लेटमध्ये आपल्याला मुठभर मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. मुठभर खडी मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. तर त्या मिठावर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हा दिवा लावून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर अखंड फुलाच्या लवंग ज्या आहे तर त्या टाकायच्या आहे. आणि पहा, या दिवशी तिळाला अत्यंत महत्त्व सांगितले गेलेलं आहे. तिळाची उत्पत्ती भगवान नारायणाकडूनच झालेली आहे. एकादशी तिथी भगवान नारायणाला समर्पित आहे. एकादशी तिथी भगवान नारायणाला समर्पित आहे. या दिवशी तीळ दान केले जाते आणि भगवान नारायणाच्या चरणी अर्पण केले जाते. त्यामुळे शत्रू नकारात्मकता दूर होते. लवंग जे आहे तर ती शत्रू त्रास व कोणतेही शत्रू घरामध्ये येऊन लोटांगण घालेल व लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. नंतर या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला असं करायचं आहे की एक आसन आवर्जून घ्यायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करून घ्यायचं आहे. फलश्रुतीसहित आपल्याला हे पठण करून घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की श्री सत्यनारायण देवाची आपण जेव्हा पूजा करत असतो जेव्हा मन आकर्षित होते, तसंच या दिवशी श्री सत्यनारायणाची जर तुम्ही पूजा करत असाल तर आपल्याला धनप्राप्तीचे योग जुळून येतात. आपल्या जीवनात ज्या समस्या येत असतात तर त्या कमी होतात आणि प्रत्येक समस्येचं निवारण होत असते. दुःख संकट विघ्नही येत नाही. म्हणूनच दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि श्री नारायणाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर भगवान नारायणाचं नामस्मरण करावं, भक्ती करावी, नामजप करावा आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे हे पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर संतान प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही करत असाल तर नक्कीच सर्व इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. पैशाच्या समस्या ह्या दूर होतात. म्हणून हा दिवा लावत असताना अखंड संपूर्ण दिवस दिवा जो आहे तर तो देवाजवळ लावायचा आहे आणि अशा पद्धतीने हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील सर्व समस्येचं निवारण होत असते. घरामध्ये दारिद्र्य संपत्ती आणि घरामध्ये सुखसंपत्ती येऊ लागते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री.